नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आजपासून नवरात्र सुरू झालेलं आहे आणि नवरात्र सुरू झाला म्हणजे आपले उपवास सुरू होतात आणि उपवास सुरू झाले म्हणजे आपल्याला टेन्शन येतात की आज काय बनवायचं. तर आपल्याला आज बघा मी बटाट्यापासून छान असा फराळ बनवणार आहे आणि साबुदाणा आपल्याला आवडत नाही किंवा भगर आवडत नाही, त्यावेळेस टेन्शन येतं की आज काय बनवायचं. तर मी साधी आणि सोपी रेसिपी घेऊन आलेली. तर बघा इथं मी बटाटे घेतले होते चार बटाटे आणि ते छान असे साल काढून घेतलेले आणि त्याचे असे उभे कट करून घेतले, मी असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि असे लांब चिरलेले आहेत मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच चिरात. आणि मी इकडे मिरची घेतलेली, तर मिरचीसुद्धा मी चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मला मस्त असं चटपटीत असं फराळ करायचा आहे. तर मिरच्यासुद्धा मी अशा लांब चिरून घेतलेल्या आहेत, बारीक नाही केलेल्या आहेत. तर आता आपण छान असा फराळ तयार करून घेऊ. तर मी हा बटाटा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला होता, बघू शकता तुम्ही. तर आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तर तेल आपण आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. तर मी इथं दोन ते तीन पळ्या तेल टाकणार आहे आणि मी कमी साहित्यात फराळ बनवणार आहे, आपल्या घरगुती साहित्यातच बनवणार आहे. तर बघा तेल छान असं गरम झालेलं आहे आणि इकडे आता हिरवी मिरची मी कट करून ठेवली होती. तर हिरवी मिरची आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असे तळून घ्यायची आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, मीडियम साईजमध्येच, आणि छान अशी मिरची फ्राय करून घ्यायची. जोपर्यंत तिचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत छान अशी फ्राय करून घ्यायची. तर सगळेच आवडीने खातील असा हा पदार्थ आहे आणि खूप सुंदर आणि टेस्टी पदार्थ आहे. तर बघा अशा पद्धतीने मी मिरच्या तळून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, थोडा कलरही चेंज झालेला आहे मस्त. तर मला तीन ते चार मिनटं लागलेले आहेत मिरची फ्रा फ्राय करायला. तर आता याच्यामध्ये जो आपण बटाटा घेतलेला आहे तर तो बटाटा आता याच्यात ॲड करायचा आहे. तर मी एकदम नाजूक असे काप तयार केलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड करू शकता किंवा चौकोनी पण करू शकता तुम्ही. तर बघा आता याच्यात बटाटे ॲड करून घेतलेले आहेत आणि दोन मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं असं ढवळतच राहायचं आहे, जेणेकरून खाली बटाटा चिटकणार नाही म्हणून. तर बघा मी अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतलेले आहे. तर बघू शकता दोन ते तीन मिनटं छान असं मिक्स झालेलं आहे आणि आता याच्यावर आपल्याला त्याच्यात ताट ठेवायचं आहे आणि वाफेतच दोन मिनटं मी शिजवून घेणार आहे. तर चला आता बघू आपण दोन मिनटानंतर. बघू शकता तुम्ही छान असा कलर चेंज झालेला आहे आणि बटाटा छान असा शिजलेला आहे, कारण बारीक चिरल्यामुळे पटकन शिजलेला आहे तो. जर जाड असला पण जर जाड कट केला असता तर थोडा वेळ लागला असता, पण बघा मी बारीक केल्यामुळे पटकन शिजलेला आहे आणि खूप छान असा कलर पण आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
तर बघा मी आता याच्यात मीठ ॲड केलेलं आहे आणि याच्यात मी आता शेंगदाण्याचा कूटचा वापर करणार आहे. तर बघा इथे मी अगोदरच शेंगदाणे दळून ठेवलेले होते, तर अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त घेतलेले आहेत आणि थोडे जाडसर केलेले बघू शकता मी, जास्त बारीक पावडर करायची नाही, नॉर्मल जाडसरच ठेवायचं आहे. आणि आता सगळा जो कूट तयार घेत केलेला आहे तो याच्यात ॲड करायचा आहे आता आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही छान असं मिक्स झालेलं आहे आणि खाली बिलकुल चिटकलेला नाही आहे. मीडियम साईजवरती शिजवून घेतलेले तुम्ही बटाटे. तर अशा प्रकारे छान मिक्स झालेले आहे. आणि आता मी परत याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवते आणि परत दोन मिनटामध्ये मी वाफेतच शिजवून घेणार आहे. पाच मिनटात तयार होणारा पदार्थ आहे हा. तर चला आता दोन मिनटं झालेली आहेत, आता बघू आपण. तर बघा फराळ छान असा तयार झालेला आहे, मस्त टेस्टी फराळ झालेला आहे आणि चटपटीत आणि झणझणीत असा फराळ तयार झालेला आहे. आता त्याला छान असं मिक्स करून घेते मी आणि छान असा शिजलेला पण बघू शकता तुम्ही, पटकन असा कट होतोय बटाटा. अजून फक्त पाच मिनटं लागलेले आहेत मला आणि मग आता एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर बघा छान असा मोकळा फराळ तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने फराळ करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.